पाठीशी आपण राहिलं पाहिजे, नाहीतर केवळ माझ्याच पाठीशी राहा, मीच तुमचा नेता, दुसऱ्याचं नावही घेऊ नका, फोटो टाकायचं तर दूरच. महादेवराव, तुम्हाला विशेष धन्यवाद. आज तुम्ही ताईच्या बरोबर माझाही एवढा मोठा फोटो टाकला. लादे साहेब म्हटलं, साहेब तुमचाही मोठा फोटो आहे. मी म्हटलं राहू द्या ना मामा, नजर लागेल उगाचच, नजर नका लावू बाबा, लाडकी बहीण आहे, लाडक्या बहिणीने भावावरचं थोडंसं प्रेम जर व्यक्त केलं तर ते मामा तुम्हाला तर चांगलं वाटायला पाहिजे, तुम्ही आमचे मामा आहे. याची नोंद तर मी पण तिथून उतरल्या उतरल्या घेतली. लादे साहेबांनी मला सांगितलं, बांधवांनो खरं म्हणजे हे राजकारण आहे. राजकारण आम्ही कशासाठी करतो? राजकारण आम्ही आमच्या भागाच्या विकासासाठी करतो, आमच्या तळागाळातल्या माणसाच्या विकासासाठी आम्ही राजकारण करतो. आपल्या भागात प्रगती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, वेगवेगळ्या योजना आल्या पाहिजे, याच्यासाठी आम्ही राजकारण करतो. आम्ही ताई असू द्या किंवा मी असू द्या, आम्ही आमच्या कुटुंबासाठी राजकारण करत नाही. आणि म्हणूनच ताई आपल्या पाठीशी ही एवढी मोठी जनता आहे. आज आपण यांना काही दिलं नाही, दुर्गा कालीचं रूप तर त्या दाखवणार आहेत, पण ताईंनी सांगितलं तसं घरी नका आज दाखवू, ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी आपण दाखवू. आणि मग तुमच्या मागे आम्ही पण आहोत, तुमचे भाऊ म्हणून खंबीरपणाने तुमच्या पाठीशी उभे आहोत, याची कधी तुम्ही चिंता करायची नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की काम करणारे माणसं आपण ओळखले पाहिजे, त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. आणि मला माहिती आहे महादेवराव, तुम्ही ज्या पद्धतीने काम करता, तुम्ही काही आयत्या पिठावर रेघोट्या मारायसाठी नाही आहे, कष्टाने तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी उभं केलेलं आहे. पुंडलिक भाऊंचे संस्कार आहेत, तुळशीरामजी जाधव त्यांचे संस्कार आहेत आपल्यावर, आणि ते संस्कार स्वार्थाचे नाही आहेत, लोकांना काहीतरी देण्याचे संस्कार आहेत. आणि या देण्याच्या संस्कारातूनच आपण समाजात वावरतो, राहतो. आणि म्हणून ही जनता, हा समाज, हे लोक आपल्यावर प्रेम करतात. जातीपातीचं समाजाचं राजकारण आपण करत नाही. काही लोक केवळ जातीपातीचं समाजाचं राजकारण करून स्वतःची पोळी बाजून घेण्याचा प्रयत्न करतात. ताई, आपणच आहोत भाजप सेनेवाले, ओरिजिनल भाजप सेनेवाले, डुप्लिकेट नाही. स्वार्थासाठी भाजप सेनेच्या बरोबर आलेले नाही. जे ओरिजिनल भाजप सेनेवाले आहे तेच हे काम करू शकतात, दुसरे नाही.
आणि म्हणून आपल्या सगळ्यांना काही दिवस सतर्क राहण्याची गरज आहे. एकदा जर आपला निर्णय चुकला तर पुन्हा पाच वर्ष आपल्याला पश्चाताप करावा लागेल. आणि म्हणून बांधवांनो, भगिनींनो, हा निर्णय चुकू देऊ नका. महायुतीच्याच पाठीशी राहा आणि महायुतीच्या पाठीशी राहत असताना योग्य माणसाच्या पाठीशी राहा. शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, हेच खरे आपले लाडके भाऊ आहेत.